बारामती शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक चिवडशेट्टी या 4/11ला मी नवीन पोलीस स्टेशनला या ठिकाणी चार्ज घेतला. आल्यापासून आम्ही यापूर्वी एक पिस्टलची कारवाईसुद्धा केलेली आहे. तसेच आता आज गोवंश देखील आम्ही गोवंशची कारवाई केलेली आहे काल 29 तारखेला. तर आम्हाला काल पोलीस स्टेशनला असताना संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बातमी प्राप्त झाली की गुणवडी रोड या ठिकाणी गायींची कत्तली करता गायींची वाहतूक होणार आहे आणि त्या ठिकाणी तो गाडी पास होणार आहे. तर त्या तात्काळ आम्ही मग पोलीस उपनिरीक्षक श्री आमचे सतीश राऊत, अशोक राऊत साहेब, तसेच आम्ही तपास पथकाचे जे अधिकारी बाकी जाधव आहेत, त्याच्यानंतर अक्षय सीताप, गिरीश नेवसे अशा सर्वांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलं. त्या ठिकाणी सापळा रचला. त्या ठिकाणी वाहतूक पोलीस निरीक्षक श्री माने साहेब असे त्या ठिकाणी थांबलो आम्ही सर्वांनी. सापळा रचला आणि त्या ठिकाणी एक संशयावरून एक गाडी ताब्यात घेतली. MH 12 YB 4080 या क्रमांकाची पिकअप ताब्यात वाढवली त्यांनी. आणि गाडी अडवल्यानंतर त्याच्यानंतर ज्या मागं फळ्या लावल्या होत्या त्या फळ्या काढल्यानंतर आम्हाला त्यामध्ये दिसून आल्या 4 गायी अशा दिसून आल्या. मग चालक जे होते ते चालकांना विचारलं किंवा त्यांचं नाव वगैरे विचारलं तर नाव त्यांनी सांगितलं सलमान इनामदार म्हणून नाव सांगितलं. आणि बाजूलाच एक क्लीनर बसले होते, त्यांनासुद्धा त्यांचं नाव विचारलं तर त्यांनी त्यांचं नाव चंद्रकांत बर्डे असं नाव सांगितलं. मग दोघांना त्या नेमकं गाय कुठे घेऊन चालल्या आहेत याबाबत विचारणा केली असता त्यात त्यांनी सांगितलं की त्या गायी ज्या आहेत आम्ही जेजुरीमध्ये या ठिकाणी भरलेल्या आहेत आणि त्या जेजुरीवरनं सांगोला या ठिकाणी कत्तलीसाठी विक्री करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. मग त्यावेळी त्यांना गायीच्या पावत्या वगैरे सुद्धा आम्ही मागितल्या, पण त्या पावत्या त्यांनी दाखवण्यास पावत्या किंवा खरेदी केलेल्या कुठलाही प्रूफ असा कुठलाही त्यांनी दाखवू शकले नाहीत. गाडीचे वाहनाचे कागदपत्र विचारले ते सुद्धा दाखवू शकले नाहीत. आणि कुणाकडे विक्री करणार आहे याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली आणि त्याचं वर्तनसुद्धा संशयास्पद असतं. त्यामुळे आमचीसुद्धा खात्री झाली की गायी या कत्तल करण्यासाठीच घेऊन चाललेल्या आहेत. तर गोवंश कायद्याप्रमाणे हा गुन्हा घडत असल्याने लागलीच आम्ही आणि गायी त्यावेळी नेमक्या उपाशी असाव्यात किंवा पाणी नसावं त्या पिलेला, त्यांची पाण्याची कुठलीही व्यवस्था नव्हती, गाडीमध्ये चाऱ्याची व्यवस्था नव्हती. आणि वाहतूक करताना त्यांनी नेहमी RTOचा त्यांना परवाना असावा लागतो. गाई वाहण्या असो किंवा जनावरं वाहण्यासाठी जो एक विशिष्ट परवाना असतो वाहतुकीचा RTOचा, तो सुद्धा त्यांच्याकडे नव्हता. म्हणजे एकंदरीत बेकायदेशीर अशी वाहतूक असल्याचं एकदम आमची खात्री झाली. त्यावेळी ती गाडी वापरण्याच्या सुरक्षित गाडी तात्काळ लगेच गाई हांबरत असल्यामुळं पाण्यात ताण लागले असावी यासाठी आम्ही तात्काळ ती गाडी पोलीस स्टेशनला घेऊन आलो. गायींना पाणी वगैरे पाजून त्याच्यानंतर मग आम्ही 2 पंचांसमक्ष तो पंचनामा देखील केला आहे आणि गाडी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 441 नुसार ती तक्रार दिली. युवराज पांडुरंग डाळ या व्यक्तीने जे आम्हाला इन्फॉर्मेशन दिली आहे त्या व्यक्तीच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे गोवंश कत्तलीचा. आणि
ह्याच्या अगोदर हे आपल्या बारामती शहरामध्ये गोवंश गायीची बेकायदेशीररित्या वाहतूक केली जाते, कत्तलीसाठी वाहतूक केली जाते.
पण ह्याच्यामध्ये जे खरं शेतकरी म्हणजे मूळ गुन्हेगार आहे की शेतकरी यांना गायी विकत असतात त्यांच्यावर का कुठली कारवाई होत?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. या पोलीस या सध्याची जी तक्रार नोंदवलेली आहे त्याच्यामध्ये ह्या गायी एका दलालानी ह्या वाहन चालकाला विकण्यास, म्हणजे विक्रीसाठी नाही, आपलं ट्रान्सफर करण्यासाठी, कत्तलीसाठी ट्रान्सफर करण्यासाठीच त्याला सांगोल्याला पाठवलं होतं. तर त्याच्यावर सुद्धा विरुद्ध आम्ही कारवाई गुन्हा दाखल केला आहे. दत्ता पवार म्हणून नावाचं इसमाचं नाव आहे, त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तसेच ज्या दलालाला शेतकऱ्यांनी गाय विकलेली आहे त्या शेतकऱ्याविरुद्ध सुद्धा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचं सुद्धा नाव आम्ही मेन्शन केलेलं आहे. शेतकरीचं हा नाव निष्पन्न झालं तो गुन्ह्याच्या तपासात आम्ही निष्पन्न करणार आहोत. मात्र माननीय नव्याने आमच्या जे पुणे ग्रामीणचे सध्या पोलीस अधीक्षक जे आहेत संदीप गिल सर आहेत आमचे, ते अत्यंत त्यांची भूमिका या बाबतीत कडक आहे. त्यांनी गोवंश कत्तल करणाऱ्यांच्या विरुद्ध अत्यंत कठोर अशी कारवाई करायची आणि त्यांना जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे गुन्हे घडू नयेत यासाठी त्यांनी हा एक संघटित गुन्हेगारी स्वरूपाचा हा गुन्हा आहे आणि ह्याच्यामध्ये विविध लोक विविध प्रकारचे रोल पार पाडतात आणि आर्थिक देवाणघेवाण होती, त्यामुळं हा एक संघटित गुन्हेगारीचा गुन्हा असून त्याच्यावरती यापुढे मोकानुसार कारवाई करावी असा आम्हाला कठोर आदेश आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्व पोलिसांनी सुद्धा आम्ही एक त्यांना त्यांच्या आदेशाला आम्ही वचनबद्ध आहोत. आम्ही त्याप्रमाणे इथून पुढे आम्ही कारवाई करणार आहोत. आणि ह्या कारवाईमध्ये आम्ही तात्काळ त्या गायी ज्या आहेत संरक्षणाकामी हंबीरराव मोहिते गोशाळा, झेंडेवाडी, तालुका सासवड, जिल्हा पुणे या ठिकाणी आम्ही लागलीच रात्री संध्याकाळी आम्ही त्या उशीर झाला आम्हाला, पण तात्काळ आम्ही त्या गायींना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलेल्या आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये जो पिकअप आहे, पिकअप व्हॅन ती जप्त केलेली आहे. गुन्ह्याचा तपास हे पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक राऊत साहेब करतायत आणि मोलाची कामगिरी सतीश राऊत साहेब यांनी त्यामुळे पार पाडलेली आहे. यापुढे देखील आम्ही नागरिकांना आमचं आव्हान राहील की अशा प्रकारच्या ज्या कुठल्याही बातम्या असतील किंवा एखाद्या गायी गोवंश ज्याचा जीव वाचवणं आपलं कर्तव्य आहे कायद्यानुसार, तर त्याप्रमाणे जर कुठली बातमी प्राप्त झाली तुम्हाला नागरिकांना, तर त्यांनी तात्काळ पोलीस बारामती शहर पोलीस स्टेशनला संपर्क साधायचा आहे. त्यांचं नावसुद्धा आम्ही गोपनीय ठेवू आणि त्या ठिकाणी आम्ही कठोर अशी कारवाई करू. आणि वरिष्ठांच्या माननीय पोलीस अधीक्षक सर ही जी कारवाई पोलीस अधीक्षक श्री गिल साहेब तसेच आमचे अधीक्षक श्री रमेश अप्पर पोलीस अधीक्षक श्री चोपडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार साहेब तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुदर्शन राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे देखील अशीच कारवाई चालू राहणार आहे. तर कृपया नागरिकांना जे आव्हान आहे त्यांनी त्याच्याप्रमाणे आम्हाला सहकार्य करावं. नागरिकांची सुद्धा जबाबदारी गोवंश हत्या रोखण्याची, तर त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही आवाहन करतोय.